पत्नीवर संशय घेऊन तिचा गळा आवळून खून केला. त्यानंतर आरोपी पती घराला बाहेरून कुलूप लावून पसार झाला. हा प्रकार बुधवारी सकाळी 7:30च्या आधी जनवाडी जनता वसाहत येथील लाडाचा गणपती मंदिराजवळ घडला. या प्रकरणी आरोपी पतीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. रेश्मा चंदर पंतेकर असं खून झालेल्या विवाहितेचं नाव आहे. तर चंदर अशोक पंतेकर याच्यावर खून केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत रेश्मा यांचा भाऊ राहुल मंजू राजू मंजाळकर यांनी गुरुवारी चतुशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोस्टमॉर्टम अहवालानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी राहुल यांची बहीण रेश्मा पंतेकर हिचा पती चंदर याने तिच्यावर संशय घेऊन तिचा गळा आवळून खून केला. खून केल्यानंतर आरोपीने घराला बाहेरून कुलूप लावून त्याची दुचाकी घेऊन पळून गेला. याबाबत माहिती मिळताच राहुल यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात धाव घेत चंदर विरोधात तक्रार दिली आहे. दरम्यान मयत रेश्मा हिचा शवविच्छेदनाचा अहवाल पोलिसांना प्राप्त झाला. अहवालातून रेश्माचा गळा आवळून खून केल्याचं निष्पन्न झाल्यानंतर पोलिसांनी आरोपी पती चंदर याच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलीस पुढील तपास घेत असून पुढील तपास निरीक्षक गुन्हे अंकुश चिंतामण करत आहेत.